नमस्कार, आपण पाहत आहात daily news मराठी. आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत प्रसिद्ध fashion designer प्राजक्ता शहा madam. त्या त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत फॅशन डिझाईन या क्षेत्राविषयी. नमस्कार मॅडम, तुमचं आमच्या स्टुडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
आज फॅशन डिझायनर म्हणून तुम्ही आज अ, कराडमध्ये प्रसिद्ध आहातच, परंतु ह्या फॅशन डिझायनिंग क्षेत्राविषयी थोडंसं आमच्या प्रेक्षकांना जर का सांगितलं तर खूप बरं होईल.
फॅशन डिझायनिंग म्हणजे हे पूर्ण क्लॉदिंगशी रिलेटेड फील्ड आहे आणि आपल्याकडं अन्न, वस्त्र, निवारा ह्या माणसाच्या मूलभूत गरजा आपण शिकलेलो आहे शाळेमध्ये.
गरज आहे.
तर वस्त्र ही त्याच्यातली एक गरज. पण आता पहिला पहिल्यांदा आपण काय करायचो, वर्षातनं एकदा दोनदा ड्रेस घ्यायचो.
ड्रेस घ्यायचे,
पण आता हे सगळं चेंज झालेलं आहे. आता स्त्रियांना इतकी आवड आहे कपड्यांची. काही फंक्शन असेल, काहीही असेल, कुठं पार्टी असेल, तर त्यांना कपडे लागतात आणि हे प्रत्येक वेळेला नवीन नवीन पाहिजेत.
कपडे लागतात.
नवीन नवीन फॅशन्स येतात, त्याच्यावर वर्क येतं, कापडाचे प्रकार येतात, पिक्चरप्रमाणे फॅशन्स येतात. तर आपल्याला त्या क्रिएट करायच्या आहेत. म्हणजे डिझायनिंग म्हणजे क्रिएटिव्हिटी.
बरं.
ही क्रिएटिव्हिटी आपल्याला कपड्यांच्या संदर्भात दाखवायची आहे.
क्रिएटिव्हिटी आली त्याची. म्हणजे ग्राहकाला कसं आपण छान दिसू त्यासाठी आपल्याला मार्केटमधून अ, कुठं मिळत नाही ते आपण पाहिजे तसं आपण बनवून घेऊ शकतो.
हां, हां. हां. आणि हे फील्ड खूप मोठ्या प्रमाणावर आहे. ह्याला खूप स्कोप आहे. त्यामुळे मला पहिल्यापासूनच कपड्यांची आवड होती आणि त्याच्याकडं मी हळूहळू मला ती एक माझं करिअर झालं त्याच्यामध्ये.
बरं. करिअर झालं त्याच्यामध्ये. म्हणजे करिअर म्हणूनच तुम्ही या क्षेत्रामध्ये आलात खरं तर.
हां, हां.
मग याच्या अगोदर तुम्ही असं कधी ठरवलं होतं की मी पहिल्यापासूनच की मी फॅशन डिझायनिंग या क्षेत्रामध्येच काम करेल म्हणून?
नाही, मी नव्हतं ठरवलं ॲक्च्युली मी फॅशन डिझायनर होईन. मला व्हायचं होतं ॲक्च्युली पोलीस इन्स्पेक्टर.
बरं.
मी कराटेच्या क्लासला पण गेले. दोन दिवस क्लासला गेले. मला कळलं की हे काय माझं फील्ड नाही आहे.
मग काय झालं काय नेमकं त्यावेळेस?
<chuckles> नाही म्हणजे मला नाही ते जमलं किंवा नाही. आणि लहानपणापासून हां, हां.
जमलं नाही, म्हणजे अवघड वाटायला लागले की बा आपण हे करू शकत नाही.
आणि लहानपणापासून मला आवड होती कलेची.
बरं.
म्हणजे माझं माइंड आर्टशी रिलेटेड होतं. त्यामुळं ड्रॉइंग, क्राफ्ट ह्याच्यामध्ये मी एकदम चांगली होते.
चांगलं होतं.
हां. आणि ड्रॉइंग माझं चांगलं होतं. माझ्या सगळ्या शिक्षकांना वाटायचं की मी आर्ट फाईन आर्टमध्ये जाईन किंवा ड्रॉइंगची टीचर बनेन. आणि टेन्थची एक्झाम झाली आणि मी एक छोटासा शिवण क्लास केला आणि तो केल्यानंतर मला एक आवड निर्माण झाली स्टिचिंगची.
बरं.
हां, हां, हां.
स्टिचिंगची किंवा आपण ह्याच्यामध्ये काम करू शकतो
मी करत गेले. तेव्हा पण मी नव्हतं ठरवलं की मी असं काही करेन.
असं काहीतरी.
आवड निर्माण झाली आणि मी ह्या क्षेत्रामध्ये आले.
मॅडम, फॅशन डिझायनिंग या क्षेत्राकडे तुम्ही कसं काय वळला?
ॲक्च्युली माझी एक मैत्रीण होती. दहावीच्या परीक्षेनंतर सुट्टीमध्ये काय करायचं, तिने एक छोटासा शिवण क्लास लावला आणि ती मला ओढत घेऊन गेली की नाही तू पण यायचंस म्हणून.
बरं.
मला ते अजिबात आवडत नव्हतं, पण तिच्यासाठी मी ॲडमिशन घेतलं आणि तिथं महिन्याभराचा क्लास केला, एक छोटासा क्लास. पण त्याच्यामुळे मला इतकी आवड निर्माण झाली आणि मला यायला लागलं, मला आवडायला लागलं, आपण काहीतरी क्रिएटिव्ह करतोय.
बरं. करतोय.
हां. आणि त्याच्यानंतर मी करू लागले. मग मैत्रिणींचे ड्रेस शिवून द्यायचे, मग स्वतःच कापड आणायचं, त्याच्यावर एक्सपेरिमेंट करायचे, कुठं काय बघितलं की ते स्वतः स्वतः कटिंग करून स्टिच करायचं.
कटिंग करून.
अशी माझी आवड निर्माण होत गेली.
म्हणजे फॅशन डिझायनिंगसाठी तुम्ही वेगळा असा कुठला कोर्स केलेला नाही आहे?
नाही केला ना, मी ट्वेल्थनंतर प्रॉपर डिझायनिंगचा कोर्स केला.
ओके.
हां.
तो कुठे?
आणि तो पुण्याला केला, प्रायव्हेटमध्येच केला.
पुण्यामध्ये.
Actually I have completed course of basic cabin crew. म्हणजे मला एअर होस्टेससाठी मी कोर्स केला होता आणि तो करत असताना मी पार्ट टाईम हा फॅशन डिझायनिंगचा कोर्स केला.
okay. बरं.
आणि मग त्याच्यानंतर मला असं वाटलं की कदाचित ग्रॅज्युएशन झालं की आपलं लग्न करतील आणि मला ते करायचं नव्हतं.
बरं.
मग मला असं वाटायचं की आपल्याकडं खूप कमी वेळ आहे, मला करिअर करायचं होतं. हां.
करिअर करायचं होतं.
तर त्याच्यामुळं मी बारावीनंतर लगेचच एक गाळा बघितला भाड्यानं आणि मी तिथं क्लासेस सुरू केले. हे मी घरात अजिबात सांगितलं नव्हतं.
म्हणजे सुरुवातीला तुम्ही तुम्ही पण शिकवायचं काम केलं.
हां. हां. म्हणजे मी क्लासेस सुरू केले. क्लास करत घेत असताना तिथंच स्टिचिंगची पण कामं घ्यायला सुरुवात केली. छोटी-छोटी कामं घ्यायला सुरुवात केली आणि तिथून ते इतकं वाढत गेलं आणि घरात ते कोणालाही माहीत नव्हतं. मी माझ्या क्लासच्या वेळेत जायचे, कॉलेजच्या वेळेत जायचे आणि तशीच यायचे परत. आणि तो जो मी भाडेकरार केला होता तो माझ्या आईला सापडला आणि त्या दिवशी घरात सगळे वाट बघत बसलेले की हिनं काय केलं नक्की, ह्याच्यावर हिचं नाव आहे.
बरं. काय केलेलं आहे?
तर मग मी घरी आल्यावर मला प्रश्न विचारले त्यांनी की काय करतेस, तुझं काय चाललं आहे? मग मी सांगितलं असं असं मी करते. मला वाटलं ते लोकं सपोर्ट करणार नाहीत, पण त्यांनी खूप चांगला सपोर्ट केला.
मग तुम्हालाच फक्त असं वाटत होतं की घरातले आपल्याला सपोर्ट करणार नाहीत व्यवसायासाठी वगैरे.
हां, हां. हां. नाही.
मग आता ह्याच्यानंतर तुम्हाला घरच्यांचा सपोर्ट कसा मिळतो आता?
नाही, घरच्यांचा, माझ्या आईनं मला खूप सपोर्ट केला.
बरं.
अ, कधीही मला कुठल्याही कामासाठी मला नकार आलेला नाही आहे.
नकार आलेला नाही आहे.
म्हणजे तू करतेस ना, तू कर. मग त्याच्यासाठी वेळप्रसंगी ते लोकं पण उभे राहिले.
बरं.
माझी बहीण, माझी आई, ते पण उभे राहिले. आणि लग्नानंतर, लग्नाच्या आधीपासूनच मी करत होते, त्याच्यामुळं लग्नानंतर माझा बंद राहायचा प्रश्नच नाही आला.
प्रश्नच नाही आला.
पण थोडासा एवढा संघर्ष करावा लागला की मला थोडा कमी वेळ देता आला सुरुवातीला लग्नानंतर.
सुरुवातीला.
आणि मग हळूहळू जशी त्यांना मी कळत गेले तसं त्यांनी मला कुठलंही बंधन ठेवलेलं नाही आहे.
बंधन ठेवलेलं. या व्यवसायात येताना मॅडम तुम्हाला काय संघर्ष करावा लागला नेमकं, ते आमच्या जरा दर्शकांना सांगितलं तर खूप बरं होईल.
ॲक्च्युली संघर्ष खूप केला आहे मी, आत्ता पण करते आहे.
बरं.
माझं वय खूप लहान होतं, अठरा वर्षाचे होते मी. मला कुठलंही व्यवहार ज्ञान नव्हतं.
बरं.
एक आपण फॅमिलीच्या बाहेर जाऊन आपण विचार करू शकत नाही. आई वडील आपल्या सगळ्या गरजा पूर्ण करत असतात, निर्णय ते घेत असतात.
हो, बरोबर आहे.
इथं मला स्वतः निर्णय घ्यायचे होते, पण मला असं काही बिझनेसचं बॅकग्राऊंड नव्हतं की कोणी मला शिकवतं आहे किंवा सांगितलं जातं आहे घरातनं की हे हे असं असं केल्यावर असं होतं.
शिकवतंय, बरोबर.
म्हणजे प्रत्येक गोष्ट मी अनुभवातनं शिकली आहे. मग ते व्यवहाराचं गणित असू दे, नाहीतर कुठली परचेस असू दे, how to handle customer, हे पण मी मा स्वतःचं स्वतः शिकली आहे की मला शिकवणारं कोणीच नव्हतं.
बरं. ओके. स्वतः शिकलात तुम्ही. नाही, हे फील्डसुद्धा इतरांसाठी नवीन होतं.
हां, माझ्यासाठी नवीन होतं हे.
मग मग तुम्ही
सगळ्यात महत्त्वाचं फायनान्शियली माझ्याकडं काहीही नव्हतं.
फायनल.
मी फक्त जागा रेंटनं घेतली तेव्हा माझ्याकडं फक्त तीन हजार पाचशे रुपये होते. ते तीन हजार पाचशे रुपये मी त्यांना भाडं दिलं.
बरं.
तिथं माझ्याकडं बाराशेचं एक मी मशीन घेतलेलं सेकंड हँड, जे माझं होतं ते एकच मशीन होतं.
होतं.
बाकी सगळं स्टूलपासून ते पार्टिशन हे सगळं मी भेटून इन्स्टॉलमेंटमध्ये त्यांना कन्व्हिन्स करून मी मंथली त्यांना इन्स्टॉलमेंट दिल्यात फर्निचरच्या.
बरं. कन्व्हिन्स करून.
हां, म्हणजे जे जे काही लागणाऱ्या गोष्टी होत्या त्या सगळ्या.
फर्निचरसाठी. मग हा सुरुवातीला सुर संघर्ष करावा लागला.
हां हां.
त्याच्यानंतर मग पुढं काय काय केलं तुम्ही?
त्याच्यानंतर हे वाढत गेलं काम आणि ते एका चांगल्या लेवलला मी खूप कमी वयात सुरू केलं, त्याच्यामुळे मला एक्सपिरियन्स पण माझा वाढला. आणि मला मी वीस वर्ष झालं करते आहे.
साधारण किती वर्ष झालं मॅडम तुम्ही या व्यवसायामध्ये आहात? वीस वर्षापूर्वी मॅडम फॅशन डिझायनिंगला तसं म्हणावं असं मार्केट आपल्या इथं नव्हतं.
नाही नाही नाही, म्हणजे लिटरली असं की हे शिवणकाम आहे, हे का आपण करायचं का, पण ॲक्च्युली तसं काही नाही आहे.
हे का?
तुम्ही कुठलंही फील्ड चूज करा, स्मार्ट वर्क करा, तुम्ही डेफिनेटली तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळणार.
आज तुमच्या ग्राहकांच्या काय प्रतिक्रिया असतात जेव्हा तुम्ही एखादा ड्रेस त्यांना डिझाईन करून देत असता त्यावेळेस?
माझ्याकडं मी माझे जे क्लायंट आहेत त्यांच्याशी मी म्हणजे कामानिमित्त मी त्यांच्याशी जोडलेली आहे, पण एक इमोशनली अटॅचमेंट पण नॅचरली ती झालेली आहे किंवा प्रत्येक व्यक्तीला हा अमुक अमुक क्लायंट आणि ह्याला काय हवं आहे हे तुम्हाला कळणं गरजेचं आहे.
बरं. नॅचरल झालेली आहे. काय हवं आहे? बरोबर आहे.
तुम्हाला काय पाहिजे ते नाही, त्याला काय हवं आहे आणि त्याला तुम्ही योग्य सर्व्हिस दिली तर तो ऑब्वियसली त्याला तुमचं काम आवडणार.
त्याला काय हवं आहे?
आणि कामाप्रती माझी म्हणजे पैसा सर्व काही नाही आहे, पण माझं काम व्यवस्थित झालं पाहिजे, पैसा तुमच्याकडे येणार.
बरोबर आहे. काम व्यवस्थित केलं की पैसे तुमच्याकडे येणारच आहेत.
हां हां.
शंभर टक्के.
आणि ॲप्रिसिएशन खूप महत्त्वाचं असतं.
बरोबर आहे.
समोरून ॲप्रिसिएशन आलं क्लायंटकडून की तुम्हाला आणखीन उत्साह निर्माण होतो, ती गोष्ट आणखीन चांगल्या पद्धतीनं तुम्ही करू शकता.
चांगल्या पद्धतीने करण्यात.
तर हे मला म्हणजे मी हॅप्पी आहे, ह्या ही गोष्ट माझ्याकडे आहे की क्लायंटकडून ॲप्रिसिएशन येतं.
मग तुम्ही हां. तुम्ही जे काम करताय ते ग्राहकांना पण चांगलं वाटतंय त्याच्यामध्ये.
हां हां. आणि ही पण तयारी असते. असं नाही आहे की तुम्ही हंड्रेड पर्सेंट तुम्ही प्रत्येकालाच देऊ शकता, पण कधीतरी हे टीमवर्क आहे.
देऊ शकता.
तुमच्या जे तुमची टीम आहे, कुणाची तरी काहीतरी मिस्टेक झाली तर ती तुम्ही कशी हँडल करू शकता, ते पण तुमचं स्किल आहे.
टीम आहे. कॅन्डल. बरोबर आहे.
त्याच्यानंतर ती मिस्टेक झाली आहे तर तुम्हाला त्याच क्लायंटला तुम्ही कसं पण नाही द्यायचं, तुम्ही परत ते रिवर्क करायचं आहे, परत सगळं म्हणजे A to Z start to end उसवून परत त्याला व्यवस्थित करून ते देणं तुमचं काम आहे.
व्यवस्थित.
म्हणजे हे मी करते. त्यामुळे त्या समोरच्या व्यक्तीचा पण तेवढा तुमच्यावर विश्वास असतो की हा की जरी काही झालं तरी मॅडम करून देणार.
विषय
म्हणजे होत नाही असं शक्यतो एक पन्नासातली एखादी केस अशी होऊ शकते.
करून देणार आहे. एखादी केस होते, पण त्यावेळेस पण आपली ती तयारी असते की बाबा त्याचं समाधान जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आपल्याला ते काम करत राहायचं आहे त्याच्यामध्ये.
हां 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 हां.
आपण कोणकोणत्या प्रकारचे ड्रेस मॅडम डिझाईन करता?
मी ॲक्च्युली ॲथनिक वेअरमध्ये काम करते.
बरं.
त्याच्यामध्ये लेडीजशी related blouses, saris, lehenga, suits, kurta pant sets, म्हणजे हे सगळे गारमेंट्स आम्ही बनवतो.
okay. गारमेंट्स तुम्ही स्वतः डिझाईन करतात ते सर्व.
हां हां.
मॅडम, या व्यवसायामध्ये नवीन उद्योजक जे येऊ इच्छितात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी असं सांगेन त्यांना की तुम्ही तुमच्या कामाला हंड्रेड पर्सेंट दिले पाहिजेत. जेव्हा तुम्ही हे कराल आणि पाच वर्ष तुमच्यामध्ये एक सातत्य असलं पाहिजे कामामध्ये आणि नवीन नवीन गोष्टी शिकण्याचं, कारण ह्याच्यामध्ये रोज नवीन येतं. अजूनही मी वीस वर्ष झालं बिझनेस करते, पण मी रोज एक नवीन गोष्ट शिकायचा प्रयत्न करते.
शिकता
तुमची डेप्थ तुमची पाहिजे कामाच्या संदर्भात, तुमचं प्रेम पाहिजे, तुमची सर्व्हिस चांगली पाहिजे आणि जे मेहनत करतात काय फळ मिळणार आहे ह्याचा विचार नका करू, मेहनत करा तुम्ही, तुम्हाला डेफिनेटली त्याचं फळ मिळेल.
कामाच्या संदर्भात विचार करायचा नाही आहे, काम करत राहायचं आहे.
आवडीनं करा, त्या गोष्टीतला आनंद घ्या ती गोष्ट करताना.
बरोबर आहे. पैसे किती मिळतात ह्याला महत्त्व नाही, तर ते
नाही ते येणारच, तुमच्याकडे स्किल असेल ना तर ते पैसे तुमच्याकडे येणारच आहेत.
पैसे येणारच आहेत, पण त्याची आवड पण पाहिजे कामाची.
आपल्याकडे काय होतं, कन्सिस्टन्सी नसती, ती हवी आहे.
ओके. बरोबर आहे.
नवीन गोष्ट तुम्हाला नवनवीन आणायचं आहे. बरं, कॉम्पिटिशन ह्याच्यात खूप आहे, तर तुमचे कॉम्पिटिटर तुम्हाला माहिती पाहिजेत की कोण कोण आहे, तुमचं लक्ष पाहिजे.
माहिती पाहिजे.
मग तुम्हाला त्या दृष्टीनं स्वतःला बदलवायचं आहे की तुम्ही नंबर वनला कसे, आपण कसं असू ह्याचा तुम्ही विचार केला पाहिजे.
पोचाल. आणि social media
social media social मीडियाचा तुम्ही वापर केला पाहिजे. आत्ताचं जे सगळं फील्ड आहे हे सगळं डिजिटल आहे.
डिजिटल आहे.
हां, तर आता मी माझं स्वतःचं पण ब्रँडिंग केलं आहे. पॉन्श नावाने मी माझा स्वतःचा ब्रँड काढलेला आहे, सुरू केलेला आहे.
बरं.
इंस्टाग्रामवरती पॉन्श बाय प्राजक्ता शहा नावाने आहे आणि फेसबुकवरती पॉन्श बाय प्राजक्ता ह्या नावाने मी सुरू केलेलं आहे.
बरं.
आणि आता फ्युचरचं माझं प्लॅनिंग आहे, वेबसाईट करायची आहे स्वतःची आणि ऑनलाईन बिझनेस स्टार्ट करायचा आहे.
विशेषतः मॅडम, महिलांना तुम्ही काय संदेश द्याल?
मी महिलांना पण आणि पुरुषांना पण, दोघांना पण मी एक गोष्ट सांगू इच्छिते की प्रत्येकानं स्वावलंबी झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे.
हां, कारण तुम्ही ज्यावेळेला स्वावलंबी होता त्यावेळेला तुम्ही म्हणजे तुमचं जे काम करण्याची इच्छा आहे, तुमची आवड आहे, ती तुम्ही अशा आतनं तुमच्या बाहेर काढा की तुम्हाला काय वाटतं आहे. की फक्त डिझायनिंग असंच नाही आहे, बरेच फील्ड आहेत, प्रत्येकाची आवड वेगळी वेगळी असते.
बरोबर आहे.
तर तुम्ही त्या गोष्टीकडं फोकस करा, शिका, अभ्यास करा, त्याचं नॉलेज घ्या आणि तुम्ही काय करू शकता हा विचार करा. म्हणजे थोडक्यात स्वपरीक्षण करणे, की हे बरेच लोकं करत नाहीत.
बरोबर. करत नाहीत.
हां हां आणि करायचं बरंच असतं आपल्याला.
त्याच्यामुळे पुढे जाऊन मग अडचणी तयार होतात.
आपल्याकडं इथं प्रत्येकाकडं आयडियाज आहेत. प्रत्येक माणसाला डोक्यामध्ये मला हे करायचं आहे, मला ते करायचं आहे, हे त्याला माहिती असतं. पण सुरुवात कशी करायची एक्झॅक्ट त्यांना माहिती नसतं.
माहिती नसतं.
हां, तर तुम्ही पेन कागद घेऊन तुम्ही नोट डाऊन करा तुमच्या आयडियाज. आपण सुरुवात कशी केली पाहिजे, कारण खूप आयडियाजने असं ग्लिच होतं, मला हे पण करायचं ते पण करायचं आहे, मग तुमची सुरुवातच होत नाही.
ते पण करायचं. मग त्यासाठी मग त्यासाठी मग योग्य व्यक्तीकडे जाऊन त्या त्या क्षेत्रातलं नॉलेज घेतलं पाहिजे.
स्टेप बाय स्टेप. हां, तुम्ही कन्सल्टंटकडं जावा, तुम्ही त्याच्यातल्या जो तज्ज्ञ व्यक्ती आहे त्याला जाऊन भेटा.
तज्ज्ञ व्यक्ती आहे.
त्याच्या दुसऱ्याच्या अनुभवातनं पण तुम्ही बरंच काही शिकू शकता.
बरंच काही शिकू शकतो. म्हणजे संभाव्य धोके जे असतील ते टाळता येतील आपल्याला त्याच्यामध्ये.
योग्य सुरुवात, हां हां योग्य सुरुवात करू शकता तुम्ही. पहिल्यांदा छोट्या स्वरूपात, नंतर हळूहळू. काय होतं, प्रत्येक गोष्टीचे पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन्ही आहेत.
दोन्ही असतात.
म्हणजे तुम्हाला लॉसला पण तुम्हाला फेस करायचं आहे, तुम्हाला ग्रोथला पण तुम्ही करू शकता.
हां.
आम्हाला एवढं कर्ज काढायचं आहे, पण त्याचा प्लॅन तुम्ही ज्यावेळेला समोरच्याकडं बँकेकडं किंवा ऑफिसमध्ये सबमिट करता, तर त्या प्लॅनप्रमाणे तुम्ही नाही करत. तुम्ही ते पैसे कुठेतरी दुसरीकडे वापरणार असता किंवा त्याचं गणित तुमचं बसत नाही.
बरोबर आहे. बसत नाही.
तर हे सगळ्यात महत्त्वाचं ना, आपल्याकडे पैसा येतो पण तो कसा खर्च करायचा हेच माणसाला माहिती नसतं.
समजत नाही.
तर ह्याचं गणित तुम्हाला पाहिजे, त्याचं नियोजन पाहिजे फुल.
नियोजन असेल तरच पुढच्या योजना यशस्वी होऊ शकतात त्याच्यामध्ये.
हां, म्हणजे मी तुम्हाला जसं म्हटलं की तुम्ही त्या गोष्टीला तुमचे शंभर टक्के द्या, मग तुम्ही तुमची ग्रोथ निश्चित आहे तिथं.
बरं. निश्चित आहे त्याच्यामध्ये. निश्चित मॅडम, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात, आमच्या दर्शकांना एवढं छान मार्गदर्शन केलं, त्याबद्दल आम्ही तुमचे खूप खूप आभारी आहोत.
धन्यवाद.